आंतरवालीसह महाराष्ट्रातले सगळे गुन्हे मागे घ्यायचे. महाराष्ट्रातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित राहू शकत नाही. जे अधिसूचना राजपत्र आहे, जे शासन निर्णयाचा अध्यादेश व्हायला पाहिजे तो मात्र याच्यात नाही. 54 लाख नाही तर 57 लाख नोंदी मिळाल्या. कारण हे मधला मराठी इकडे निघालेला दणका त्याच्यात हे वायडा दिसत. आता 54 लाख नोंदी मिळाल्या, त्यांना प्रमाणपत्र वितरित करा आपण असं सांगितलं होतं. त्यांनी सांगितलंय 37 लाख लोकांना प्रमाणपत्र आम्ही वितरित केले. त्यांनी 37 लाख लोकांना आतापर्यंत प्रमाणपत्र वितरित केले. त्यांनी त्याचाही एक पत्र आपल्याकडे दिले. आपलं म्हणणं आहे मग बाकीचे कशाला ठेवले? त्यांच्या वंशावळी जुळवणं काम सुरू आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्यासाठी समिती केली. आता एक मुद्दा आपला क्लिअर झाला, 54 लाख नोंदीचे प्रमाणपत्र द्या तर त्यांनी 37 लाख मराठ्यांना दिले, वरचे किती राहिले असेल 10-15 लाख ते सुद्धा लगेच देतो. पण आता ज्या लोकांना मिळाले त्यांचा डाटा बी आपण मागितला, नेमके दिलेत कोणाला, म्हणजे आपल्याला त्याच्यात ते स्वस्त सुद्धा येईल. आता ते काय तेवढा मोठा विषय नाही, तो म्हणजे काय आपण लावून धरण्याचा विषय नाही. डाटा म्हणजे लावून धरणं, नशीब आपलं प्रमाणपत्राचे ते लावून धरणे, डाटा नाही. पण तरी आपण मागितलं, तुम्ही ह्या 57 लाख लोकांना कोणाला दिले त्याच्या नावासह आम्हाला डाटा द्या. एक मुद्दा क्लिअर झाला, 54 लाखापैकी 37 लाख प्रमाणपत्र त्यांनी वितरित केले, राहिलेले सुद्धा करायला लागले. आणि हे जर आम्ही अंतरवली होतो तेव्हा सांगितलं नसतं जमलं, काहीतरी खोड्या करून ठेवायचे आणि त्यांच्या नातेवाईकांना अर्ज करा, ते काम त्यांना लगेच प्रमाणपत्र दिले जातील. दुसरं, शिंदे समिती ही रद्द करायची नाही. या समितीनं काम वाढवत राहायचं, नोंदी सापडत राहायच्या, कारण मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्यात आणि महाराष्ट्रात सुद्धा तिने काम करायचं. त्यांनी तिची 2 महिने मुदत वाढवली आणखी. आपलं म्हणणं 1 वर्षभर वाढवा, टप्प्याटप्प्यानं वाढीत येईल असं म्हणले. सध्या 2 महिनेच त्यांनी वाढवले. हे 2 कामं. तिसरं काम सगळ्यात महत्वाचं, ज्याची नोंद मिळाली आणि ज्याची नोंद मिळाली नाही, ज्याची नोंद मिळाली त्याच्या गणगोतातील सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा त्याच प्रमाणपत्राच्या आधारावर प्रमाणपत्र द्यायचे.
आणि त्याचा अध्यादेश आम्हाला पाहिजे, त्याचा अध्यादेश शासन निर्णय आम्हाला पाहिजे. त्याशिवाय त्या सोयऱ्यांचा त्या नोंदीच्या आधारावर फायदा होणार नाही. आता त्याच्यात काय झालंय, सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना म्हणजे राजपत्र जो अध्यादेश येणार आहे, अध्यादेश आपल्यासाठी महत्वाचा. या 54 लाख नोंदी प्लस त्या 54 लाख बांधवांच्या परिवारात ज्या नोंदी दिल्यात हा एकूण आकडा आणि त्या आकड्याच्या आधारावर जे सगळे सोयरे यांना जर द्यायचं असेल, कारण त्यांच्याकडे नोंद नाहीये, ज्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांकडे नोंद नाहीये, मग त्या नोंद मिळालेल्या बांधवांनी शपथपत्र करून द्यायचं की हा माझा सोयरा आहे. आणि त्या आधारावरती त्याला प्रमाणपत्र द्यायचं. त्या शपथपत्राच्या आधारावर त्याला प्रमाणपत्र द्यायचं लगेच. त्या शपथपत्रावरती त्याला लगेच दिलं, तुम्ही नंतर त्याची गृह चौकशी करा. तो जर खोटा पाहुणा असला देऊ नका. पटतंय की नाही तुम्हाला? खऱ्याला खरं, खोट्याला खोटं. पण शपथपत्र घेताना ते 100 रुपयाच्या बॉन्डवर तुम्ही घेतलं, आमचे पैसे किती चालले त्याच्यात कमाईच का? ते जर ते पण मोफत करा, आपण त्यांना सांगितलेलं आहे, बरोबर का? कुठे गेले ते? बरोबर ना? हा, मोफत करा म्हणून सांगितलं, त्यांनी हा म्हणलं. कारण 100-100 रुपये 5 कोटी गुन्हे तर मेले ना मराठे पैसे भरू भरू. आता मेन खोटी ते झालं का? आता ध्यानात आलं सगळं? आता खरी खोटी राहिली उलची. आता खोट्या खाट्याशिवाय थुतत नाही त्याला मी तर काय करू? ते सगळ्या शेवटी सांगू का काय आहे का नाही? खोट्या खाट्या शेवटी सांगितलेलं बऱ्या. सगळ्या सोयऱ्याची उलची खोटी आहे ती शेवटी सांगतो उलची. आंतरवालीसह महाराष्ट्रातले सगळे गुन्हे मागे घ्यायचे.
त्यांनी ही मागणी आहे, त्यांनी त्यात असं दिलंय, गृह विभागाकडून याबाबत विहित प्रक्रिया अवलंबून गुन्हे मागे घेण्याचे निर्देश दिले आहेत. पण पत्र पाहिजे त्याचं की सगळ्यांना त्यांनी आदेश दिलेलं पत्र मात्र नाही. बैठकीत अभिप्राय म्हणून त्यांनी ते केलंय, पण पत्र मात्र नाही. ते पत्र लागणार, त्या पत्राची तयारी करा. इथूनच ऐकत असले तर डांगे साहेबांनी ते पत्र लागणार आहे दादा आम्हाला. वंशावळी ज्या जुळवायच्यात आधी 54 लाखातल्या, त्याच्यात काहीची आडनावं नाहीयेत त्याबाबतच्या, त्याला तालुकास्तरीय त्यांनी समिती गठीत केली. ती समिती त्याच्यामध्ये 4-5 प्रकारचे आहेत. तहसीलदार असतील, त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी असतील, मोडी लिपीचे अभ्यासक असतील, त्यांनी त्या वंशावळी जुळवायच्या आणि पटापट काम करायचं. शांत आहे का उगा, आता लयच नशिबाचा प्रश्न आहे आपल्या. हा, मोकळं तर माघारी जायचंच नाही गाड्या. आरक्षण आपलं असं म्हणणं आहे, क्युरिटी पिटिशनचा विषय सुप्रीम कोर्टात आहे. त्या आरक्षणाच्या बाबतची आणि सगळ्या सोयऱ्याच्या याच्यातून जर एखादा हुकला, दोन्हीतून बी म्हणतो आम्ही, या माननीय सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द केलेलं तर ते आरक्षण मिळेपर्यंत माननीय सुप्रीम कोर्टाचे आरक्षण आणि जे क्युरिटी पिटिशन दाखल केलेले ते आरक्षण मिळेपर्यंत आणि सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून जर एखादा मराठा विसरून राहिला, जुळलं नाही, तर त्यासाठी आपण त्यांना अशी मागणी केली, 100% आरक्षण ते मिळेपर्यंत मराठा समाजाला शिक्षणातल्या सगळ्या क्षेत्रातलं 100% मोफत शिक्षण करण्यात यावं.
आणि हे आरक्षण मिळेपर्यंत क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून मिळणारं आरक्षण आणि ते मिळेपर्यंत आणि सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून जर एखादा माझा मराठा भाऊ हुकला तर त्यासाठी हे मोफत शिक्षण आणि ज्या सरकारी भरत्या तुम्ही करणार आहेत आरक्षण मिळेपर्यंत त्या करायच्या नाही. नाही तर आणि जर तुम्हाला त्या भरत्या शासकीय करायच्या असल्या तर आमच्या जागा राखीव ठेवून करायच्या. या मुद्द्यात त्यांनी असं दिलंय, राज्यातील मुलींना KG to PG शिक्षण देण्याचा शासनानं निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. पण मुलींना म्हणले, मुलं दिले सोडून, खुटी पाचर ठेवणारच. आणि मी नेमक्या खुट्याच उपटतो सध्या. 100% द्यायचं कबूल केलं, दिलं का अर्धवट. परत मग मी बोललो की ते म्हणते ते किती दिलं तरी ऐकतच नाही, दुरुस्त्याच पाहिजे. दुरुस्ती मी केली तुम्ही केली. मग मागणी इथं काय म्हणती, 100% सगळ्या क्षेत्रातलं मोफत शिक्षण देण्यात यावं आरक्षण मिळेपर्यंत. आता हे मोफत शिक्षण करतो म्हणले, त्याच्यात अर्ध्यालाच दिलं ना अर्ध्याला तसंच. याचा सुद्धा शासन निर्णय लागणार, त्याचा सुद्धा निर्णय चांगले घेतले, त्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही, काहीच म्हणणं नाही, फक्त याचे शासन निर्णय आवश्यक. आता हे असला बी याच्यात एखादा बरं का, मला मी खरं खरं सांगत असतो, वाचायला टाइम नाही मिळाला, एवढं मोठं दप्तर दिलंय, लय प्रॉब्लेम येते, समजून घ्या. तुमच्या मुद्द्याला खोडत नाही, अजिबात नाही, 100% घेईन शब्द आहे म्हणून जरा तुम्हाला. हा, पण मला एक एक मार्ग काढू द्या, जातीचं कल्याण होईल याच्यात. लय मोठं घेतल्यावर मग होत नसतं आणि लोक विकत असतात मग. हे पोरं रस्त्यानं झोपलेलं बघितलं, गाड्या लावून ना गाड्यापाशी इतके एक वचन येत आणि इतके शब्दात जागणार आहेत. काही धिंगाण नाही करायचं म्हणलं काही करत नाहीत, खुशाल बसत आहेत. उन्हात बसा म्हणलं तर किती 6-7 घंटे झाले जागर बसून. हे पदरात पडायचं काहीतरी आपल्याला. याच्यात फक्त त्यांनी मोफत शिक्षणात हा बदल करावा आणि तेही लवकरात लवकर द्यावं, संध्याकाळ पोहोच आजच.
माननीय शिंदे समितीची आपण कायमस्वरूपी मागणी ठेवली होती आणि त्यांनी टप्प्याटप्प्यानं मुदत वाढ देऊ असं सांगितल्यामुळे 2 महिन्याची महिना त्यांनी ती केली, ती अधिकृत केली, त्याचा GR पण काढला त्यांनी. जिल्हा स्तरावर आपण वसतिगृहाच्या बाबतची मागणी केली होती. एका नवीन मागण्या नाहीत बरं का, त्या मागच्याच आहेत, पण आपण पुढच्या तोंडाच्याच सांगत होतो पहिल्यांदा. मेन आपल्या आरक्षणाची होती, आपला तिच्यात जीव जास्त गुंतलेला होता. हे जरी मागं पुढं झालं तरी नंतर करता येईल, परंतु त्याबाबत ते निर्णय घेतोच म्हणले, पण आदेश मात्र दिसत नाही. असला तर मी वाचणार बी, मी रातभर वाचणार याचा शब्द ना शब्द. उद्या सकाळी कोणाचं बोलायचं कामच नाही आणि सगळ्याला घेऊन बसणार आहे. हे जे वाचलं ना, पुन्हा एकदा आव्हान करतो, हे जे वाचलंय त्याच्यात ज्याला ज्ञान असेल त्याने माझ्या संग चर्चा करायला सुद्धा बसा. फिरून डबल चूक होता कामा नये. इकडे या, हे वाचा, मग पुढचा निर्णय तुमचा ऐकून सुद्धा घेऊ. तिकडून शेंगा ठोकू नका. ते मनानेच घेतला निर्णय तो तू ये, तो ह्या काय असला तर सांग, लोकांना तिसरं सांगू नको. तिकडे रानात बसल्या बसल्या लिंबा झाडाखाली इकडे येईन सांगू लागा आम्हाला. कारण माझ्या माहितीनुसार आपल्या या 3 मुद्द्यावरती आपण लावून धरलेले आंदोलन, त्याच्यातला अध्यादेश लई सगळ्या सोयऱ्यांचा आपल्यासाठी महत्वाचा. तो त्यांनी सारथीच्या बाबतचा मुद्दा घेतला होता, बाकीचे घेतलेत काही आणखीन राहिलं व खाली. मला वाटलं झालं का झालं झालं नाही नाही पाठीमागं काय झालं होतं, ECBC EW आणि SEBCचे काही विद्यार्थ्यांच्या निवडी झाल्या होत्या, पण त्यांना नियुक्त्या दिल्या जात नव्हत्या नोकऱ्या. त्याच्या अधिसंख्या पदे सुद्धा निर्माण केले, पण काही EWचे खूप पोरं उपोषण करते, खूप असं म्हणजे त्यांचे खूप हा प्रश्न चालू आहे. ECBCचे सुद्धा 2014ची फोन आला का, त्याच्यात सुद्धा त्यांनी सांगितलंय, वाचून दाखवत लय मोठे हो, दाखव का मग वाचून दाखवू का, आपल्याला दुसरं कामच काय आरक्षण सोडून, म्हणून गडबड झाली नाही. उरके नाही, मला जायचं होतं बैल सोडायला, बैल तिकडं ना आपण इकडे का. त्याबाबत आपण त्या नियुक्त्या देण्यात याव्यात म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांनी असं उत्तर दिलेलं त्यात, माननीय सर्वोच्च न्यायालयाने Maratha Aarakshan रद्द केल्यामुळे नियुक्त्यापासून वंचित राहिलेल्या ESBC SEBC सह सर्व प्रवर्गातील उमेदवारांना नियुक्त्या देण्याकरिता अधिसंख्या पद निर्माण पदे अधिनियम पारित करून 12 विभागात 1553 पदे निर्माण करण्यात आली आहेत. म्हणजे मागचं आहे बरं काय. कोविडमध्ये व विविध न्यायालयीन प्रकरणात रखडलेल्या 3000 उमेदवारांना शासनाने जाणीवपूर्वक धोरणात्मक निर्णय घेऊन सदरच्या नियुक्त्या देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचप्रमाणे न्यायालयीन प्रकरणामुळे नियुक्त्या प्रक्रिया रखडलेल्या 219 महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे निवड झालेल्या SEBC 2 EWS उमेदवारांना कर सहाय्यक वन अधिकारी वर्ग 1 व 2 अभियांत्रिकी सेवा पोलीस उपनिरीक्षक पदावर नियुक्त्याची कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. अशा प्रकारे एकूण 4772 उमेदवारांना नियुक्त्या देण्यात येत आहे. त्याचा शासन निर्णय केला का सगळं? त्याचा आदेश झाला असेल ना? झालाय. तरी मी वाचणारच आज संध्याकाळी. मी एक रात्र घालणार म्हणजे घालणार. मी एक काना मात्रा हुकला तरी ऐकत नसतो मग कोणाचं. कोपर्डीच्या खटल्याबाबतचे आदेश दिले आहेत असं सांगितलंय त्यांनी. झालं. आता मेन मुद्द्याकडे येतो. तुम्हाला नाही म्हणलं ते मागत होतो मग तिकडे येतो काय आता? हा, खोटे खोटे, हा खोट्या आपल्याला खोट्या नाही ना दे. खोट्या ठोकल्या की ते उपटातलं ना दे. आपल्या उलटे धंदे करायला सवय पहिल्यापासून. ज्याच्याकडे जे काम होत नाही ते आपल्याकडे होत. लोक म्हणले आरक्षण भेटत नाही. 57 लाख काय मग? आणि 57 लाखाला 5-5 लाख दिलं, 2.5 कोटी मराठा आरक्षणात गेले. हे काय होत नाही? कसं होत नाही? मायबाप समाजाचा विश्वास जिंकावा लागतो. त्यावेळेस मायबाप समाज जीव द्यायला सुद्धा मागा पुढे बघत नाही. आणि या आपल्या आंदोलनामुळेच हे यश आलेलं आहे. नसता ह्या 54 लाख नोंदी सुद्धा नव्हत्या. मराठवाड्यात 30-40 हजार सापड्या त्या बी नव्हत्या आतापर्यंत. 40 हजारावर काही केलं तरी 7-8-9 लाखापर्यंत मराठा परिवारासह आरक्षणात जाणार आहे. आणि सगळा सोयऱ्यात पुरत महाराष्ट्र सगळा सोयऱ्यात कोण राहील का आता? आपलं जाळं किती पसरलेलं आहे. एका नोंदीवर अर्ध्या महाराष्ट्राला येडा घातलाय आपण एकट्यानेच. फक्त अध्यादेश गरजेचा, अध्यादेश गरजेचा आहे, म्हणून आपल्याला इतक्या लांब यावं लागलं. आपण त्यांना मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्यात तर हैदराबादचं एक गॅजेट आहे 1884 ते लागू करा म्हणून सांगितलं. लागू करा. महाराष्ट्रातल्या उर्वरित महाराष्ट्रात काही ठिकाणी आरक्षण आहे, काही ठिकाणी या टप्प्यात बी नोंदी सापडल्या.
मराठवाड्यात पहिल्यापासूनच कमी आहेत, आताही कमी आहे. गॅजेट लागू करा, मराठवाडा हा सगळा कुणबी आहे असं गॅजेट सांगतं ओबीसी आरक्षणाचे. ते गॅजेट घ्या आणि उर्वरित महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला जे आरक्षण मिळालेले आणि जे आरक्षणापासून वंचित राहिले त्यांच्या नोंदी सापडायला लागल्यात, समिती आणखी सापडणार आहे. परिवारात महाराष्ट्रातला एकही मराठा सरसकट सॉरी सगळ्या सोयऱ्यात या शब्दाखाली महाराष्ट्रातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित राहू शकत नाही, हे तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतो. आणि जर राहिला तर मी हक्काचा घर आहे तुमचा मुलगा म्हणून पुन्हा ताकदीने आंदोलन उभा करेन, पण मराठा आरक्षणापासून वंचित नाही ठेवणार. परिस्थितीला आता या दोन गोष्टी झाल्या, तुमच्या लक्षात पण आल्या. याचा फक्त डेटा पाहिजे 54 लाख नोंदीचा. आता सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत जे अधिसूचना राजपत्र आहे, जे शासन निर्णयाचा अध्यादेश व्हायला पाहिजे तो मात्र याच्यात नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.